त्यामध्ये जे नागरिकांची जी, जी उत्सुकता गर्दी होती ती पाहून म्हणजे मी भावूक झाले पण या बारामतीतून दादा पवार असतील उपमुख्यमंत्री आणि या बारामतीतील आमदारांना माझी विनंती आहे माझे, माझे वडील गेलेत आम्हाला आम्ही न्याय मागतोय आणि दादांना सुद्धा तीच विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या आज माझे वडील गेलेत म्हणजे तुम्ही या प्रकरणाची खोलवर जाऊन तपासणी करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या तुमच्या पक्षातील एक जे आमदार आहेत त्यांच्यामुळे आता ते आमदार आहेत त्यांच्यामुळे जो हे राज्य आहे ते नासत चाललंय त्यांना तुम्ही पाठीमागे घालू नका त्यांच्या जे ते करतायत त्यांच्यामुळे आज आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालं दादांना मी तीच विनंती करते की दादा तुम्ही त्यांना पाठीमागे घालू नका आणि ह्या हे जे प्रकरण घडले माझ्या वडिलांबद्दल आणि तसेच अनेक प्रकरण घडलेत त्याची सुद्धा तुम्ही खोल तपासणी करून आणि माझी तर खरं दादाकडून अपेक्षा आहे आणि मी असं ऐकलंय आणि बघितलंय देखील कि दादा एक असे व्यक्तिमत्व आहेत की ते खऱ्याच खरं करतात आणि खोट्याचं खोटं करतात तसंच माझ्या वडिलांची सुद्धा या प्रकरणात सुद्धा त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा या बारामतीच्या नगरीतून मी त्यांना एकच विनंती करते की दादा तुम्ही माझ्या वडिलांना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळून तुम्ही आता बोलता बोलता एक वाक्य वापरलं की तुमच्या पक्षातील जे आमदार आहेत त्यांच्यामुळे हे आ, मला आ, हे म्हणायचंय की या सर्वांच्या मुळाशी हे बघा त्यांच्या जे आता त्यांच्या पक्षात बरेच काही आमदार आहेत आणि म्हणजे आम्हाला तर आमची पहिल्यापासून एकच भूमिका होती की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना समजा मारण्यासाठी किंवा त्यांना समजा त्यांची जे आरोपी आहेत त्यांना मदत करण्यासाठी किंवा ज्याच्या म्हणजे जी एक खंडणी आहे त्याच्यामुळे माझ्या वडिलांची हत्या झाली ती खंडणी नेमकी जातीय कोणाकडे हा सुद्धा आम्हाला मुख्य प्रश्न आहे आणि जे महाराष्ट्रातील लोक आहे वर्णन केलं ही घटना झालेली असताना सुद्धा देखील अशाच काही घटना घडतायत तर ह्या घटना घडतायत कशामुळे आणि जे तुम्ही फोटो तुम्हीच व्हायरल केले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितला असेल जे आरोपी आहेत ते समजा मृतदेह त्यांच्या समोर असताना भले देखील त्यांनीच ते मृतदेह तयार केले त्या शरीराचं पण एक माणुसकीची भावना म्हणून आपल्या मनात काहीतरी माणुसकी असली पाहिजे हा प्रश्न आहे आम्हाला की त्यांच्या मनात माणुसकी होती का नाही मृतदेह समोर असताना ते माणूस त्याचा छळ करतायत किंवा हसतायत म्हणजे मला तर वाटतं किंवा आज पूर्ण महाराष्ट्र सुद्धा तेच म्हणतोय की याच्या मागे कोणाचा तरी पाठीमागा म्हणजे याच्या मा... याच्यामध्ये कोणतरी हात आहे कोणाचं तरी आणि याच्या मागे कोणाचा तरी मोठा पाठिंबा आहे कारण की त्याच्याशिवाय एक व्यक्ती व्यक्तीमध्ये माणुसकी असली पाहिजे ती माणुसकी सगळी बाजूला ठेवून हे अशा प्रकारचे कृत्य घडत काय अपेक्षा आहे राज्य सरकारकडून काय अपेक्षा आणि आम्ही आज पूर्ण महाराष्ट्र आस लावून बसलाय आज तीन महिने झाले तरी आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाहीये तोपर्यंत आमची मागणी तीच असेल की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा